शिर्के घराण्यातले काही म्हणजे वंशज जे आहेत त्यांनी आक्षेप घेतला आहे. तर आत्ताच तुम्ही ऑडिओ क्लिप तर ऐकली असेल, जिथे सगळीकडे येत आहे की लक्ष्मण सरांनी माफी मागितली, उतेकरांनी माफी मागितली.
हो. हो.
मी पुन्हा एकदा सांगतो, हा सरांचा मोठेपणा आहे. कारण सरांनी त्यात नमूद केलंय, सगळीकडे सांगितलंय की मी chhaava कादंबरी वाचली, कादंबरी वाचल्यानंतर मी प्रेरित झालो की यावर सिनेमा करायला हवा.
अगदी.
तो जे जे त्या कादंबरीत आहे तेच मी या सिनेमात दाखवलं आहे. मग शिवाजी सावंतांनी जेव्हा कादंबरी लिहिली काही वर्षांपूर्वी, तेव्हा ती कादंबरी वाचली नाही का तुम्ही? कारण कादंबरीतच आहे ना सगळं. इथे आमच्या मनाचं, सरांनी त्यांच्या मनाचं काहीच टाकलं नाहीये.
बरोबर.
कुठल्याच लेखकाने त्यांच्या मनाचं काही टाकलेलं नाहीये. तिथे लेखक जरी असले तरी कादंबरी चित्रपट जी स्क्रिप्ट असते त्या स्वरूपात मांडण्याकरता फक्त लेखक आहेत तिकडे, किंवा टेक्निकल गोष्टी लिहिण्याकरता तिथे लेखक असतील, पण कादंबरीच आहे ना ती.
अगदी.
मग ती कादंबरी तेव्हा वाचली तेव्हा आक्षेप का नाही झाला?